नमस्कार. Prativishwa एक श्रवणोत्सव या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. मित्रमैत्रिणींनो, एकोणीस फेब्रुवारीचा दिवस उजाडतो तोच मुळी तुतारीच्या निनादानं. अवघा महाराष्ट्र सज्ज होतो छत्रपती शिवाजी महाराजांचा जय जयकार करण्यासाठी.
प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस महाराजाधिराज सिंहासनाधीश्वर श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय.
हा जय जयकार सह्याद्रीच्या कडेकपारीत, डोंगरदऱ्यात, गडकिल्ल्यात नव्हे नव्हे अगदी प्रत्येक मराठी मनात घुमत राहतो. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजा शिवछत्रपतींचा जन्मोत्सव साजरा करण्यासाठी उगवत्या सूर्याचे किरण देखील आतुर असतात हो. शिवरायांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या मातीला वंदन करण्यासाठी जणू सूर्याचा प्रत्येक किरण आसुसलेला असतो. एकोणीस फेब्रुवारी हा दिवस उजाडतो आणि दहा दिशा जणू गाऊ लागतात वात्सल्य रसानं ओतप्रोत असे लाडक्या शिवबाचे पाळणे. अवघा महाराष्ट्राचा इतिहास जणू गाऊ लागतो शूरवीर मावळ्यांचे आणि जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराजांचे पोवाडे. शाहिरांची डफावरची थाप मराठी मनाला खडबडून जागं करते. जणू सांगत असते शिवरायांचा प्रताप आठवावा, महाराष्ट्र धर्म वाढवावा. खरोखर छत्रपती शिवरायांचं जीवनचरित्र प्रत्येक पिढीच्या मनावर संस्कारित करणारे सूर अगदी कानामनात साठवत राहावेत असं वाटतं.
यशवंत कीर्तिवंत सामर्थ्यवंत वरदवंत पुण्यवंत नीतिवंत जाणता राजा.
जाणता राजा या शब्दात सर्व काही व्यक्त होतं नाही? रयतेचा सांभाळ करणारा, लेकी बाळींकडं कोणी वाकड्या नजरानं पाहण्याची हिंमत करणार नाही अशी जरब ठेवणारा, स्त्रियांचा मान सन्मान राखणारा, गोरगरिबांचा कैवारी, पराकोटीची स्वामीनिष्ठा असणाऱ्या मावळ्यांचा मित्र, सखा आणि स्वधर्माचं प्राणांपलीकडे रक्षण करणारा हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज.
यांची जयंती साजरी करताना आपल्या लाडक्या शिवरायांना मुजरा करताना सहकाऱ्यांसमवेत लता दिदींनी गायलेल्या स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या या कवितेच्या ओळी अगदी सहज आठवतात. हे हिंद नृसिंहा प्रभो शिवाजी राजा.
हे हिंदू शक्ती संभूत दीप्तितम तेजा, हे हिंदू शक्ती संभूत दीप्तितम तेजा, हे हिंदू तपस्या पूत ईश्वरी ओजा, हे हिंदू श्री सौभाग्यभूतीच्या साजा, हिंदू नृसिंहा प्रभो शिवाजी राजा.